चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण स्वामींसाठी खास अशी वस्तू आणलेली आहे, ती म्हणजे की दोन्ही म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे यूज करू शकता. ते म्हणजे आसनप्रमाणे पण तुम्ही ते वापरू शकता आणि बॅकड्रॉप म्हणून पण वापरू शकता. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहतच असाल की स्वामींच्या मागे पहा किती सुंदर असा बॅकड्रॉप दिसत आहे आणि हा बॅकड्रॉप तुम्ही आसन म्हणूनही यूज करू शकता. तर फक्त हे आसनच नाही तर अशा प्रकारे तुम्ही छानसा दिवाही ठेवू शकता किंवा रांगोळीसाठी सुद्धा यूज करू शकता किंवा स्वामींच्या समोर जर तुम्ही स्वामींना असं समोर बसवलं असेल आणि त्यांच्या आजूबाजूसुद्धा तुम्ही असं सुंदर असं दिवा लावून तुम्ही ठेवू शकता. तर हे अगदी स्वस्त प्राईजमध्ये आहे, कारण की याआधी पण मी व्हिडिओ टाकला होता, जो आसन होता तो पण खूप छान होता, पण तो भरपूर महाग असल्यामुळे प्रत्येकाला घेता येत नाही, त्यामुळे हे नवीन आसन बनवण्यात आलेलं आहे. तर हे आसन पण आसनप्रमाणे पण यूज करू शकता आणि बॅकड्रॉपप्रमाणे पण यूज करू शकता. आणि हे पहा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की तुम्ही अशा प्रकारे भरपूर ठिकाणी म्हणजे भरपूर गोष्टींसाठी तुम्ही यूज करू शकता. हळदी कुंकूसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. म्हणजे एकच वस्तू किती उपयोगी आहे आणि त्याच्यामध्ये अगदी स्वस्त दरामध्ये आहे, सगळ्या साईजप्रमाणे तुम्हाला मिळतील आणि साईजप्रमाणेच आपली प्राईज आहे. मोठे असेल तर थोडे महाग असेल, त्याच्यासून लहान असेल तर स्वस्त असेल. तर पहा, ही स्वामींची आपली पाच इंचाची मूर्ती आहे आणि पाच इंचाच्या मूर्तीसाठी हा लहानसा आसन आहे. तुम्ही याच्या बाजूला जर तुम्हाला याच्यासून थोडं मोठं हवं असेल तर तुम्ही मोठंही घेऊ शकता, त्याच्या बाजूला तुम्ही लोडही ठेवू शकता किंवा असं बॅकड्रॉपप्रमाणे सुद्धा वापरू शकता. तर पहा, ह्या व्हिडिओमध्ये असं सुंदर बनवलेलं आहे आणि हे सगळं स्वामींनी स्वतःच माझ्याकडून करून घेतलेलं आहे. म्हणजे स्वामी सदैव बाजूलाच बसतात आणि माझ्याकडून असेच वस्त्रही बनवून घेतात आणि असं सुंदर डिझाईन स्वामी माझ्याकडून करूनच घेत असतात. याच्या आधी मी सिम्पल केलं होतं, त्यानंतर आपोआपच आयडिया येत गेल्या आणि मी असं इतकं सुंदर असं आसन स्वामींसाठी तयार केलेलं आहे. तर पहा हा व्हिडिओ पूर्ण, तुम्हाला हे आसन नक्कीच आवडेल आणि तुम्ही लवकरात लवकरच मागवा, कारण की आपल्याकडे लिमिटेडच स्टॉक आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये कलर तीन ते चार कलरच मिळतील, कारण की आपल्याकडे जास्त कलर नाही आहेत याच्यामध्ये. म्हणून याच्यामध्ये हा निळा रंग आहे, रेड आहे, येल्लो आहे आणि दुसरं तुमच्या चॉईसने तुम्ही ग्रीन कलर मागवू शकता. अशा प्रकारे आपल्याकडे आहेत कलर. आणि माझी इच्छा अशीच आहे की अजून थोडे आपण कलर घेऊन आणखीन छान छान असे आसन बनवूया, पण पॅटर्न आपले आपली ही सेमच असेल.
कारण की जर पॅटर्न जास्त महाग, आज जर तुम्हाला आणखीन फ्लावर्स त्याच्यामध्ये हवे असतील तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील किंवा असं सिम्पल हवे असेल तर हे अगदी स्वस्तमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला पूर्ण असं त्याच्या बाजूला हे जे आता तुम्ही पाहताय तो एकच फ्लावर आहे, एकच फूल मी तिथे लावलेलं आहे, पण तुम्हाला आणखीन पूर्ण फुलांचं हवं असेल तर तुम्हाला तसंही मिळू शकेल, पण त्याची प्राईस जास्त होईल. तर तुम्हाला आजची ही व्हिडिओ कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.